आजच्या प्रगत महाराष्ट्रात विकसित देशाचा पाया क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी रचला. समाज सुधारणा, महिलांच्या शिक्षणासाठी त्यांनी केलेल्या कार्याचा आदर्श या पूर्णाकृती स्मारकाच्या माध्यमातून पिढ्यानपिढ्या आपण सगळ्यांना मिळत राहील, असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. शहरातील माळीवाडा वेस येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चौथऱ्याचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, मनपाचे आयुक्त यशवंत डांगे, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, आयुक्त पंकज जावळे, IAS अधिकारी नितेश भिंगारदिवे, अक्षय कर्डिले, सावित्रीबाई महात्मा ज्योतिबाबाई फुले कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, श्री विशाल गणेश देवस्थानचे अध्यक्ष अभय नगरकर, विश्वस्त ज्ञानेश्वर रासकर, अभय आगरकर, पंडितराव खरपुडे, सचिव अशोक कानडे, माजी महापौर अनिल बोरुडे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, अनिल शिंदे, अनिल मोहिते, सचिन जाधव, बाजार समितीचे संचालक संतोष म्हस्के, संपत बारसकर, निखिल वारे, फुले ब्रिगेडचे दीपक खेडकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, माजी नगरसेवक अविनाश घुले, गणेश कवडे, भैया गंधे, सुवेंद्र गांधी, संजय चोपडा, अरविंद शिंदे, ज्ञानदेव पांडोळे, प्रकाश भागानगरे, सुरेश आंबेकर, माऊली मामा गायकवाड, सकल माळी समाजाचे पदाधिकारी संजय गारुडकर, डॉक्टर रणजित सत्रे, अनिल इवळे, विनोद पुंड, कॅप्टन सुधीर पुंड, चंद्रकांत पुंड, प्रकाश इवळे, डॉक्टर केतन गोरे, मच्छिंद्र बनकर, भारत गारुडकर, ॲडव्होकेट राहुल रासकर, राजेंद्र एकाडे, मळू गाडळकर, ब्रिजेश ताठे, दत्ता गाडळकर, नितीन डागवाले, बाळासाहेब आगरकर, नारायण इवळे, बाळासाहेब गायकवाड, रमेश चिपाडे, शरद दातरंगे, अशोक आगरकर, माळी महासंघाचे मनोज भुजबळ, नंदू नेमाने, मनोज फुलसौंदर, विवेक फुलसौंदर, बाबासाहेब दळवी, पोपट शिंदे, माजी पाणीपुरवठा सभापती सुनंदाताई भुजबळ, सरपंच प्रयागाताई लोंढे, रेणुका पुंड, कल्याणी गाडळकर, बेबीताई गायकवाड, रोहिणी बनकर, सुषमा पडोळे आदींसह समाजबांधव उपस्थित होते.
कल्पनेतून या माळीवाडा वेशीमध्ये आज या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांचा पूर्णाकृती पुतळ्याच्या समुद्राचं या ठिकाणी भूमिपूजन समारंभ या ठिकाणी आदरणीय दादांच्या हस्ते झालेले आहे. पुन्हा एकदा मी सकल माळी समाज ट्रस्टच्या वतीने आणि या कृती समितीच्या वतीने आदरणीय दादांचं या अहिल्यानगर शहरामध्ये या ठिकाणी स्वागत.
आजच्या प्रगत महाराष्ट्रात विकसित देशाचा पाया हे फुले दाम्पत्य यांच्यामुळं आहे. त्यांच्या ऋणातून आपण कधीच उतराई होऊ शकत नाही आणि यांचा आदर्श हा पुढेही कायम पिढ्यानपिढ्या जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला मिळत राहावा, अनेक पिढ्यांना मिळत राहावा, अशा प्रकारची अपेक्षा आमच्या अहिल्यानगर परिसरातल्या सर्व बांधवांची होती. आणि त्याच्यामुळंच आज संग्राम जगताप आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मला आणि आपल्या विखे पाटील साहेबांना, पालकमंत्र्यांना इथं बोलवलेलं आहे. अधिक बोलून मी आपला वेळ घेत नाही, परंतु आमच्या महायुतीच्या सरकारने या सगळ्या महापुरुषांचे, महास्त्रियांची भव्य दिव्य अशा प्रकारची स्मारकं करायचं ठरवलेलं आहे. यंदाचं वर्ष 300 जन्मशताब्दी वर्ष म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं आपण साजरं करतोय. चौंडी त्यांच्या गावी, ज्या गावची कन्या म्हणून संपूर्ण देशाला आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची ओळख आहे, तिथं देखील स्वतः मुख्यमंत्री अख्खा मंत्रिमंडळ घेऊन आले आणि तिथं पण अतिशय मोठं स्मारक जवळपास 675 कोटी रुपयाचं आपण करतोय. आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचं जन्मगाव आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये नायगावला आहे, तिथं पण 100 कोटी रुपयाचं असं भव्य दिव्य स्मारक प्रत्येकाला अभिमान वाटेल. त्या सगळ्या महापुरुष आणि महास्त्रियांच्या नावाला साजेसं स्मारक हे महायुतीचं सरकार त्या ठिकाणी करत आहे. आमचा प्रयत्न आहे की सगळी स्मारकं मग वडू आणि तुळापूरला दुसरे छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं काम अतिशय मोठ्या गतीनं चाललेलं आहे. असे अनेक स्मारकं हे आपण करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये माझा अहिल्यानगर शहर आणि हा जिल्हा देखील कुठं मागं नाहीये, त्याचाही समाधान मी या ठिकाणी व्यक्त करतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतींना, त्यांच्या विचारांना, कार्यकर्तृत्वाला मी वंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.